नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी दहा जुलै भागामध्ये लाली चारूकडे बघत म्हणते, मला ना हिची भीतीच वाटते. तिला आठवतं चारूने तिच्या बाबांना लोटलेलं. लाली आता जास्तच घाबरते आणि म्हणते, हिला काय राग आला की काय? आता चारूकडे हसत जाते आणि म्हणते, अगं अगं तू जे बोलते ना ते मला पटतंय. मला पण त्यांचा खूप राग येतो. ते जे काय करतात ना ते चुकीचंच करतात. बघितलं ना, सगळे उठून मांगऱ्यात गेले. आता सगळे येतील आणि माझ्यावर रागाराग करतील. मी कशी चुकते, मी कशी वाईट आहे आणि स्वतः कशी महान आहे ना ते सांगत राहतील. दुसरं काय येतं त्यांना? पण आपण मात्र शांत बसायचं बरं का, काहीच बोलायचं नाही. बोलून त्यांच्या हातात कुलीत द्यायचंच नाही. चारू म्हणते, तुम्हाला त्यांच्याशी जे काय वाकडं करायचं ना ते करा, पण मला असं वाटत नाही तुम्हाला माझी गरज आहे. नाही तसं दिसतंय मला. लाली म्हणते, अगं काय बोलते हे? चारू म्हणते, लाली आत्या मी काय बोलते ना ते तुम्हाला बरोबर कळतंय. नाही तसं असेल ना मला पण विचार करावा लागेल. लाली म्हणते, अगं असं कसं म्हणेल मी तुझी गरज नाही. डोक्याला हात लावत म्हणते, मी काय वेडी आहे का? अगं तू आहे ना म्हणून मी आहे. लाली बरंच काय बोलते. चारू मनात म्हणते, तुम्ही काही बोला पण मला काही तुमचा भरोसा वाटत नाही. मला काहीतरी मोठा बॉम्ब फोडायला हवा, त्याशिवाय काय तुम्ही जागेवर येणार नाही. पण काय करू शकते मी? रघुनाथ कामावरून येतो आणि घराकडे बघतो. स्माईल करून म्हणतो, हे बंधू आणि शिनून केलं असणार. शेवटी आपली माणसं ही आपली असतात. तो घरामध्ये जातो तर हसत खेळत वातावरण असतं. बंधू म्हणतो, दादा यावा यावा. रघुनाथ म्हणतो, बंधू शिनू तुम्हाला सांगितलं होतं ना मी करून घेईल, मग कशाला करायचं तुम्ही? आणि कांताभाऊजी तुम्ही यांना सामील झाले? बंधू, अरे शेतामधील पेरणी राहिली ती करून घ्यायची. कांता म्हणतो, नाही नाही दादा, हे काय आम्ही फुकट नाही केलं, याची मजुरी घेणार. आता उमा आणि रघुनाथचा चेहरा पडतो. कांता म्हणतो, उमा वहिनींच्या हातचा चहा. बंधू म्हणतो, होय तर, वहिनींचा हातचा चहा कोण सोडणार? आता रघुनाथ उमा हसायला लागतात. उमा म्हणते, लगेच करते हा. शिनू म्हणतो, थांब उमाई मी करतो. तो जातो आणि सगळ्यांसाठी चहा करतो. कांता चहा पिऊन म्हणतो, वा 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 मस्त झालाय. आता सगळे चहा पितात आणि शिनूचं भरभरून कौतुक करतात. रघुनाथ म्हणतो, दुकानात गेलो आणि नारबाला सांगितलं ताडपत्री द्या, तर मला म्हणाला, दादा मी तुम्हाला नाही देणार, मी घरी पाठवतो. आणि मग माझ्या लक्षात आलं हे सगळं बाहेरून बघितल्यावर. बंधू म्हणतो, दादा मीच त्याला ताकीद दिली होती, दादा सामान घ्यायला आला ना तर त्याला देऊ नको. काय ना दादा, तुला उचलायचा त्रास नको म्हणून मी घेऊन आलो. कांता म्हणतो, आणि कसं बोलणार दादा, तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं ना, म्हणून त्याला मी गप्प करून ठेवला होता. चला तुम्ही आराम करा, बाकीची कामं आम्ही उरकून घेतो. ए चला रे, नाहीतर बायका घरात घ्यायच्या नाही.
निशी किचनमध्ये येते आणि तिला आठवतं दाजी बोललेली असते, उमा तुझ्या लेकीने तुझ्या हातावर हात मारला. आणि इकडे मात्र सगळेच बोलतात, एवढा शिरा आम्ही नाही खाऊ शकत. मेघना म्हणते, रेश्मा घरी जाताना शिरा घेऊन जा. तेवढ्यात रेश्मा शिऱ्याचे प्लेट्स घेऊन येते. निशी एक डबा घेते आणि त्यामध्ये शिरा टाकते आणि रेश्माला देत म्हणते, ताई तुम्ही घरी घेऊन जा. ती म्हणते हो. निशी निघून जाते. रेश्मा म्हणते, इथे कोणीच खाल्ला नाही म्हणजे शिरा नक्कीच चांगला नसणार. ती डब्याचं झाकण उघडते आणि डस्टबिनमध्ये टाकायला लागते. तेवढ्यात निशी तिचा हात पकडते. रेश्मा घाबरून म्हणते, ते मी. निशी म्हणते, तुम्हाला खायचा नसेल ना तर नका नेऊ. हातातून डबा घेत म्हणते, पण असं टाकून देऊ नका. ती आता डबा ठेवते आणि रडायला लागते. मेघना चुरून बघते आणि म्हणते, निशी ही तर सुरुवात आहे, आता ह्या घरामध्ये मी तुझं जगणं मुश्किल करणार. उमा स्वयंपाकाला लागते आणि म्हणते, अरे देवा, अहो हे बघितलं का? रघुनाथ म्हणतो, हे कसं झालं? उमा म्हणते, छत गळालं ना, मला असं वाटतं सगळं धान्य भिजलं, तुम्ही एकदा बघता का? तो चेक करतो आणि म्हणतो, उमा सगळं भिजलंय. निशी डबा घेऊन हॉलमध्ये जाते. मेघना आणि सलोनी तिच्याकडे बघून स्माईल करतात. निकी लॅपटॉपमध्ये काम करत असते. मेघना म्हणते, निशी बेटा मला खात्री आहे तू खूप छान शिरा केला असणार, पण मीच सांगायचं विसरले, इथे सगळे डाएट करतात. निशी म्हणते, आई काहीच हरकत नाही, पुढच्या वेळेस मी सगळं लक्षात ठेवून करेल. मेघना म्हणते, पण वाया गेला ना शिरा? निशी म्हणते, अजिबात नाही, मी बाहेर गेले आणि गोरगरिबांना दिला. अन्न काय कुणाच्या मुखात गेलं तर चांगलंच. आमचे दादा म्हणतात फक्त वाया नाही गेलं पाहिजे. आता ती बरंच काही बोलते. मेघना मनात म्हणते, बोलली दादा खोतांची पोरगी बोलली. निशी तुझा हाच आत्मविश्वास मला ठेचून काढायचा आहे. सलोनी एक पॅकेट देते आणि म्हणते, निशी हे घे. निशी म्हणते, हे काय आहे? ती ती बघ जरा. निशी वरून खालून पॅकेट बघते पण तिला मोकळं वाटतं. मंजू अभ्यासावरून डुगूला ओरडत असते. तेवढ्यात बंधू येतो आणि म्हणतो, मंजू अगं कशाला ओरडतेस त्याला? आता लहान मुलं मस्ती नाही करणार तर काय आपण करणार का? मंजू म्हणते, हां हेच करतो ना आपण, म्हणून जास्त शेपारला तो. अहो त्याचा अभ्यासात अजिबात लक्ष नाही. तेवढे चारू येते आणि म्हणते, तुम्ही सगळे दमला असाल ना, घ्या चहा घ्या. कांता म्हणतो, नाही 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 चहा नको, आम्ही मांगऱ्यातून चहा पिऊन आलो आणि उमा वहिनींच्या हातचा आल्याचा चहा पिला ना, मी कुणाच्याच हातचा चहा पित नाही. चारू म्हणते, बंधू काका. बंधू म्हणतो, माझं पण तेच आहे. ती शिनूकडं वळते. शिनू म्हणतो, मला नको आहे चहा. बंधू म्हणतो, ते मरू दे. आणि डुगूला म्हणतो, मला सांग काय झालं? डुगू म्हणतो, बाबा ते बाईंनी बोलवलंय शाळेमध्ये. बंधू म्हणतो, एवढंच ना, मग कशाला घाबरतो? मंजू म्हणते, अहो सत्कार करायला बोलवलं नाही बाईने. आता ती ओरडत असते. कांता म्हणतो, मंजू वहिनी कशाला ओरडता त्याच्यावर?
पहिले त्याचा अभ्यास निशी घ्यायची आणि नंतर ओवी घ्यायला लागली आणि ओवीने तर त्याचं इंग्लिश अगदी पक्कं केलं. काय डुगू? डोंट वरी वहिनी, कशाला काळजी करता, आपल्याकडे चारू आहे ना, चारू घेईल अभ्यास. काय ग चारू, घेणार ना त्याचा अभ्यास? चारू हसून मान हलवते. डुगू घाबरून बंधूकडे बघतो. बंधू त्याला डोळ्याने खुणवतो. मंजू घाबरून म्हणते, नाही नाही नाही, चारू कशाला, ओवी घेईल त्याचा अभ्यास. आता शिनू आणि कांता हळूच खुदकून हसतात. मंजू म्हणते, मागच्या वेळेस ओवीने अभ्यास घेतला ना, त्याला छान मार्क्स पडले. मी ओवीला सांगते, ओवीच घेईल अभ्यास. आणि मांगऱ्यामध्ये दादा पण असतील ना, याने जरा जरी दुर्लक्ष केलं ना, दादा त्याला बरोबर सोलून काढतील. आणि चारू, तुला हे प्रकरण नाही झेपणारा, ओवीला बरोबर जमेल. आता मात्र ओवीचा चेहराच पडतो. निशीच्या हातात पॅकेट असतं, तेवढ्यात नीरज येतो. निशी म्हणते, सर हे बुवाने दिलं. नीरज म्हणतो, काय दिलं? नीरज बघून म्हणतो, तिकीट. सलोनी हसून म्हणते, वेडिंग गिफ्ट. निशी, मी तुम्हाला Europe trip honeymoon package gift केलं आहे. आता मात्र मेघनाचा चेहराच उतरतो. ती बाजूला निघून जाते. नीरज म्हणतो, thank you बुवा. निकी म्हणते, वाव, तुम्ही युरोप ट्रिपला जाणार? मेघना म्हणते, कधी फ्लाईंग करणार ते? सलोनी म्हणते, आठ दिवसांनी. मेघना म्हणते, तिकडे जाण्याआधी मला तुम्हा दोघांना मोठं गिफ्ट द्यायचं, तुमच्या लग्नाची पार्टी थ्रू करायची मला. निशीला टेन्शन येतं. ती म्हणते, पार्टी? मेघना म्हणते, हो, ग्रँड पार्टी. तू आतापर्यंत गावातील सणवार बघितले, आता इथली पार्टी बघ. निशी म्हणते, आई पण. नीरज म्हणतो, निशी पण बिन काही नाही, मॉम गुड आयडिया. मेघना म्हणते, आता तुझ्या नवऱ्याने पण परवानगी दिली, तू नाही म्हणूच शकत नाही. निशी, एक गोष्ट लक्षात ठेव, ही पार्टी एवढी ग्रँड होणार आहे ना, तू कधीच विसरणार नाही. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.